Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून सतत पाऊस पडत असताना मंत्रालय मुंबई येथून आम जनतेच्या मोबाईलवरती मेसेज आलेला आहे की जर काम असेल तरच घरातून बाहेर पडा, अशा पद्धतीचा मेसेज म- मंत्रालय मुंबई येथून आलेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये ठिकठिकाणी पाणीच पाणी झालेलं या ठिकाणी दिसलेलं आहे. मीरा भाईंदर शहरामधील मुन्शी कंपाऊंड या ठिकाणी घराघरामध्ये पाणी जाऊन आम नागरिकांच्या भरपूर वस्तूचे नुकसान झालेले आहे. मीरा भाईंदर परिसरात असलेला गोल्डन नेक्स्ट परिसर व तसेच काशीगाव पोलीस ठाणे, काशीमिरा पोलीस ठाणे येथेही पावसाची सततधार असल्यामुळे रस्त्यावर पाणी साचलेले असून मीरा भाईंदर शहरातील अमर पॅलेस या ठिकाणी संजार नामक कंपनी, ज्या कंपनीचा मागील दोन ते तीन महिन्यापासून पाठपुरावा करत असताना काही कार्यकर्त्यांनी वारंवार मीरा भाईंदर महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून सूचित केले होते की अमर पॅलेस या ठिकाणी असलेली संजार कंपनी यासमोर येत्या पावसामध्ये रस्त्यावर पाणीच पाणी साचणार आहे. परंतु मीरा भाईंदर महानगरपालिकेने या विषयाला कुठेतरी दुरावा देत आज स्पष्ट झालेलं आहे की संजार कंपनीच्या मध्ये असलेल्या गटार नाल्याची जी उंची रुंदी कमी केलेली आहे, त्यामुळेच हा नाला बंद केलेला आहे. त्यामुळेच या ठिकाणी पाऊस पडल्यावर या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली असेही या ठिकाणची जनता म्हणत असताना दिसली. मीरा भाईंदर शहरामध्ये अतिवृष्टी सततधार येणार असल्याचा मीरा भाईंदर महानगरपालिकेला अतिवृष्टीचा इशारा मुंबई मंत्रालय येथून आल्यावरही मीरा भाईंदर महानगरपालिकेने कोणत्या उपाययोजना केल्या, फायर ब्रिगेडला कोणते इंटिमेशन दिले, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आज मांडवीपाडा, माशाचा पाडा अशा विविध पाड्यामध्ये गोरगरीब जनतेच्या घरामध्ये पाऊस जरा पूर परिस्थिती निर्माण होऊन या ठिकाणी जे आहे घराघरामध्ये पाणी गेलेलं आहे. या सर्व लोकांच्या घरामध्ये गेलेल्या पाण्यामुळे ज्या वस्तू खराब झाल्या त्याचा या ठिकाणी मोबदला मिळेल का? तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून, तलाठ्यांच्या माध्यमातून यांचा पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई या जनतेला दिली जाईल का, असाही या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. जे पोलीस स्टेशन आपली सर्वांची संरक्षण करतो, त्या पोलीस स्टेशनच्या समोरच एवढा मोठा भला मोठा खड्डा या मीरा भाईंदर शहरातील काशीमीरा पोलीस स्टेशन या ठिकाणी पडलेला आहे, जो पावसाळ्या पावसाळ्यामुळे या खड्ड्यामध्ये पाणी जाऊन कोणत्याही प्रकारची या ठिकाणी केव्हाही जीवितहानी होण्याचे टाळता येत नाही. मीरा भाईंदर शहरामध्ये विविध ठिकाणी पाणी पावसाचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होताना दिसत असून मीरा भाईंदर शहरात गेल्या अनेक महिन्यापासून रस्त्याचा विषय जो गाजत आहे, या रस्त्यावरती खड्डे, खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यामध्ये खड्डा अशी परिस्थिती निर्माण झाली असताना मीरा भाईंदर महानगरपालिकेने या खड्ड्यावरील रस्त्यावरील खड्ड्याचा जो भराव होता तो न टाकता तसेचा तसा ठेवल्यामुळे आज पावसाळ्यामध्ये आम जनतेला याचा त्रास भोगावा लागत आहे. व तसेच मुंबई मंत्रालय यांनी ज्याप्रमाणे सूचित केलेले आहे की गेल्या दोन दिवसापूर्वीपासून व तसेच येणाऱ्या दोन दिवसापर्यंत सतत पाऊस झार पडणार आहे, पाऊस पडणार आहे. आम जनतेला अपील करण्यात आलेले आहे की काम असेल तरच घरातून बाहेर पडा, विनाकारण बाहेर पडू नका. मीरा भाईंदर महानगरपालिका याच धर्तीवरती मीरा भाईंदर शहरातील आम जनतेला त्यांनीही सांगितलेलं आहे की काम असेल तरच घरातून बाहेर पडा. अतिवृष्टी केव्हाही येऊ शकते, पाऊस मोठमोठा पद्धतीने सुरू आहे. या सर्व विषयावर मीरा भाईंदर शहरातील आम नागरिक म्हणत आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेने या पाऊसझारात ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना केलेल्या नाहीत. हाही मुद्दा एक प्रकारे अधोरेखित करण्यासारखाच आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये या ठिकाणी जो पावसामुळे ठिकठिकाणी पाणी भरून जनतेचे नुकसान होत आहे, या खड्ड्याला व तसेच मीरा भाईंदर शहरातील जे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याला न्याय देण्यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिका इथून पुढे सक्षम राहील का हेही पाहणे उचित ठरणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम जनतेला आम्ही अपील करू इच्छितो की अतिवृष्टी पुढील दोन दिवस सतत पडणार असे अतिवृष्टी अशीच सतत पडणार आहे, तरी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आम जनतेला अपील करू इच्छितो की काम असेल तरच घरातून बाहेर पडा. आपला जीव वाचवण्यासाठी आपण उपाययोजना व आपली दक्षता आपणच घेणे गरजेचे आहे, कारण कोणत्याही क्षणी कोणतीही आपत्ती येऊ शकते. मीरा भाईंदर शहरातील अशाच विविध समस्या व तसेच विविध बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.